आता तुम्हाला एक गंमत सांगते, काही ठिकाणच्या सासाचं कसं आहे. आता सुनाकडून एखादी काही चुकी झाली तर लगेचच त्यांचं रामायण चालू होत असते की बया हिला काय परपंच येणार आहे गो माय, माझ्या लेकाच्या संसाराची वाट लावणार, हिनं काय हिला जमणार हाय, आमच्या काळात असं होतं, आमच्या सासा किती कडक होत्या, ही तर नांदलीच नसती त्या सासूपशी, आमच्या सासाने आम्हाला असं केलं न आमच्या सासूनं मला तसं केलं, न आम्ही रातवेनं दळणं दळलेन, आम्ही कोंबडेन काला किता करून संसार केला बया, नका बोटानं लय केलं बया, हे दोघाचं ह्यांना होईना गेलं टिकूबाई टिकून इटल रुक्माई, आमच्या टायमाला आमच्या पाच जावा जावाचंच कुटुंब होतं आणि आम्ही सगळे एका कुटुंबात होता, वन सगळं रामायण महाभारत त्या सुनाच्या पुढं काढणार. आणि आमच्या सासानी आम्हाला लय जाच हट केला, आता जर ह्यांना असा जाच केला तर ह्या नांदणार सुद्धा नाही. आता ह्या एवढं समजून घेत नाहीत की तो काळ बदल होता. आता तुम्ही त्या सासूला जाच म्हणताय ना, तेवढे तुमचे लाड बी केलेले असतात. आणि राहिला प्रश्न नांदायचा, सासूनं तुम्हाला जाच केला असेल, ती जमाना बदल होता किंवा मग तुम्ही त्याच गुणाचे असाल आणि तुमच्या सासूनं तुम्हाला जाच केला म्हणून तुम्ही सुनाला जाच करावा असं कुठं असतं का? आता एक उदाहरण देते, तुम्ही सुनाला जाच केला म्हणून तुमच्या लेकीला जाच व्हावा असं तुम्हाला वाटतं का? नाही ना. मग कशाला बराबरी करताय तुमची आणि सुनाची?